हिंगोली नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहन उभाडा येथील विनायकराव भिसे यांनी केले. नगरपरिषद अध्यक्षपदासाठी अर्चना श्रीराम भिसे यांनी अधिकृतरित्या अर्ज दाखल केला असून कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर हे आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहा आणि ही दादागिरी संपवा.
महायुतीतीलच पक्ष भाजप, सेना हे दोघं बी एकमेकावर टीका करतात, पण विकासाचा मुद्दा काय आहे का त्यांचा?
मग यांचं खरं राजकारण हेच आहे ना की यांनी आपसामध्ये जसं कोंबडीची झुंज लागते, ही कोंबडी झुंज आहे यांची, कोंबडीप्रमाणे हे झुंजायले आणि लोकांना दाखवायले की आम्ही एक एकमेकाच्या विरोधात आहे. हे मूळ प्रश्नापासून लोकांना भटकवायले. ही यांची एक चाल आहे. या चालीमध्ये सर्वसामान्य माणसानं पडू नये, कारण की या दोन्ही पक्षांनी, दोन्ही आमदारांनी हिंगोली जिल्ह्याचा कुठलाच विकास केला नाही. त्यामुळे यांना हिंगोली शहरामध्ये हिंगोलीच्या मतदारांचं मतदान मागण्याचा कुठलाच अधिकार नाही.
जलेश्वरचा प्रश्न असेल, बरेच लोक तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मागली, काय लोकांना सांगणार आणि
त्यांना आपण घरं उपलब्ध करून देऊ शकाल का?
त्या तलावपट्ट्याची जी त्या त्या लढ्यामध्ये मी होतो. सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी ते तलावपट्ट्यातील लोक उठू नये, वस्ती उठू नये म्हणून सगळ्यात पहिले स्टे आणणारा म्हणजे मी. त्या त्या लढ्यामध्ये मी तीन वर्ष लढा दिला आणि त्याच्यामध्ये हायकोर्टात जाऊन स्टे आणला. त्या लोकांचा प्रश्न वारंवार प्रशासनाकडे असेल, नगरपालिका प्रशासनाकडे असेल, महाराष्ट्र सरकारकडे असेल, आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं सगळ्यात मोठी अडचण नगरपालिकेकडून करण्यात आली. नगरपालिकेमध्ये फक्त राजकारण केलं, कशामुळं? मी मोठा का तू मोठा, हे राजकारण झालं. सगळ्यात पहिले आमची एकच मागणी होती की हिंगोली शहराच्या, हिंगोलीच्या नगरपालिकेच्या वतीनं सगळ्यात पहिले त्यांना ती जागा उपलब्ध करून द्या आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण घरं बांधून देऊ शकतो. आणि आज माझा आजही तेच विषय राहील. जर या हिंगोलीच्या जनतेने मला जर निवडून दिलं तर सगळ्यात पहिले आम्ही काय करू, ते घरं बांधून देतो, अमकं करतो, हे मी प्रलोभन देणार नाही आणि मी असं सांगणारे पण नाही. पण एक काम करेल की हिंगोली नगरपालिकेच्या वतीनं त्या लोकांना सगळ्यात पहिले जागा उपलब्ध करून देईल आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर हिंगोली शहरामध्ये जागा उपलब्ध करून देईल आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर ऑटोमॅटिक त्यांचे सगळे प्रश्न सुटायला मार्ग लागेल. कारण की जागा असल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या योजना आहेत, पंतप्रधान आवास योजना आहे, दुसरे घरकुल योजना आहेत, या योजनेतून आपण त्यांना घर बांधून देऊ शकतो. सगळ्यात मूळ मुद्दा आहे त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा. हे बाकी सांगतात तुम्हाला घरं देतो, आम्ही करतो, ह्या सगळ्या भूलथापा आहेत. या भूलथापाला कोणीही बळी पडू नये.
त्यांचं पुनर्वसन होणार करणार असं आमदारांनी.